आज आपण पाहतोय सर की बऱ्याच मुली आज जॉब करतायत आणि जॉब करत असताना जर प्रेग्नंट राहिल्या तर अ, साधारणतः म- बाळ जन्माला यायच्या एक साधारणतः एक दोन महिने अगोदर लीव्ह घेतली जाते. तर अशा मुलींना तुम्ही काय सांगाल की त्यांनी खऱ्या अर्थाने कधीपासून सुट्टी घेतली पाहिजे?
मी नेहमी म्हणतो की प्रेग्नन्सी ही तुमची प्रायोरिटीच असली पाहिजे. म्हणजे प्रेग्नन्सीचं हा नऊ महिन्यांचा जो वेळ आहे तो या बाळाच्या आयुष्यात परत कधीच येणार नाही.
हं. हं, हं, हं.
एकदाच ते बाळ तुमच्या युट्रसमध्ये आहे, तुमच्या शरीराशी जोडलं गेलेलं आहे. खरं तर हा सण आहे, ही सेलिब्रेशनची वेळ आहे, इथे सेलिब्रेट करण्यासाठी वेळ दिला पाहिजे. जॉब करायला हरकत नाही, मी म्हणत नाही की जॉब सोडा, डिलिव्हरीपर्यंत जॉब करायला हवा, पण कधी जर तिथलं वातावरण हेल्दी असेल, जर तुम्ही एन्जॉय करत असाल, जर तिथे तुम्हाला फ्रस्ट्रेशन्स येत असतील, तुम्हाला प्रेशर येत असेल, तुम्हाला प्रेशराईज केलं जात असेल, टार्गेट्स असतील, फायरिंग होत असेल, तर ते एन्व्हायरमेंट अजिबात पोषक नाही आहे. अशा ठिकाणी रेझिग्नेशन देणं गरजेचं आहे मी म्हणेन. आणि जिथे वातावरण खूप छान आहे, पोषकता आहे, तुम्ही एन्जॉय करताय, तुमच्या आवडीचं काम तुम्ही करताय आणि ते काम करायला तुम्हाला खूप आनंदित वाटतंय, जरूर ते काम अगदी डिलिव्हरीपर्यंतसुद्धा करायला हरकत नाही आहे.
हं, हं.
बट मोस्टली आता हे कामं करत असताना ज्या ॲक्टिव्हिटीज मी सजेस्ट करत असतो, प्रेग्नंट महिलांना नऊ महिन्यांमध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटीज करायच्या, त्या ॲक्टिव्हिटीज मात्र करायला तुमचा पहिला प्रायोरिटी वेळ दिला गेला पाहिजे.
हं, हं.